महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यव्यापी अधिवेशनामध्ये सहभागी होऊन तुम्हाला शब्द दिलेला आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी यांनी देखील आपल्याला आश्वस्त केलेलं आहे आणि म्हणून तोच संदेश घेऊन मी आज आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडेल, महाराष्ट्रामध्ये आपण मिळून परिवर्तन घडूया आणि महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झाल्यानंतर आपल्याही जीवनामध्ये परिवर्तन घडेल हा आशावाद मी या निमित्तानं व्यक्त करू इच्छितो. ज्या मागण्या तुम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहेत, जुनी पेन्शन या संदर्भामध्ये नानाभाऊ पटोले यांनी वाच्यता केलेली आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये जुनी पेन्शन आणि ज्या इतर चौदा मागण्या तुम्ही या निवेदनामध्ये दिलेल्या आहेत त्या साऱ्या मागण्या महाराष्ट्रातल्या शिक्षक बंधू भगिनींच्या आस्थेचा प्रश्न आहे, हा त्यांच्या सन्मानाचा प्रश्न आहे, हा त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे असं समजून या सगळ्या मागण्या महाविकास आघाडी पूर्ण करेल असा शब्द आज या निमित्तानं मी आपल्याला देऊ इच्छितो. काँग्रेसचं सरकार या राज्यामध्ये राहिलं, आपण पाहिलं. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी या राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व केलं तेव्हा कधी शिक्षकांना रस्त्यावर येण्याची वेळ त्यांनी येऊ दिलेली नाही. आणि म्हणून ज्या काँग्रेसच्या राजवटीमध्ये शाळा सुरू झाल्या, आता त्या जर बंद करणार असेल हे सरकार.